yawal येथील बसस्थानकामध्ये ST बसमध्ये जागा सांभाळण्याच्या कारणावरून वाद होत दोन महिलांचा सहा जणांनी विनयभंग करून एकाला मारहाण केली होती. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात गुन्हा दाखल असून या गुन्ह्यातील सर्व संशयितांना तात्काळ अटक करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन yawal शहरातील अल्पसंख्याक समाज बांधवांनी बुधवार दिनांक 29 May रोजी दुपारी 3 वाजता yawal police ठाण्यात दिले आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers 1935 पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers, yawal. Bhusawal शहरातून yawalला येणाऱ्या ST बसमध्ये जागा सांभाळण्यावरून दोन तरुणांमध्ये वाद झाला आणि जेव्हा yawal शहरात ST bus दाखल झाली त्यातील एका तरुणाने yawal शहरात काही तरुणांना फोन करून बस स्थानकात बोलवले आणि बस स्थानकात जशी बस थांबली तशी दोन महिला आणि एका तरुणाला सहा जणांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि यामध्ये दोघं महिलांचा विनयभंग करण्यात आला. तेव्हा या प्रकरणी 29 वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून yawal police ठाण्यात 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तेव्हा या गुन्ह्यातील सर्व संशयितांना पोलिसांनी तात्काळ अटक करावी अशा मागणीचे निवेदन yawal police ठाण्यात सहाय्यक police निरीक्षक विनोद कुमार गोसावी यांच्याकडे शहरातील अल्पसंख्याक समाज बांधवांनी दिले आहे. यात त्यांनी म्हटले आहे की yawal शहरातील बस स्थानकामध्ये मुस्लिम समाजातील दोन महिलांचा 6 तरुणांनी विनयभंग केला. त्यांच्यासोबत असलेल्या एका इस्माला देखील मारहाण केली. याबाबत गुन्हा दाखल असला तरी संबंधित संशयित अद्याप शहरात मोकाट फिरत आहे. त्यांना तातडीने अटक करण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. या 6 संशयितांमुळे yawal शहरातील दोन समाजातील वातावरण दूषित होण्याची शक्यता आहे, म्हणून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून त्यांना अटक व्हावी अशी मागणी निवेदनातून त्यांनी केली आहे. सदरचे निवेदन yawal शहरातील अल्पसंख्याक समाज बांधवांनी येऊन police ठाण्यात दिले आहे. यावेळी शेख आलिम, मोहम्मद रफीक, शेख मझर, Shaikh Akbar, Shaikh Bablu, Shaikh Azhar सह आदींची उपस्थिती होती.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेजरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school yawal, new Vyasnagar, behind petrol pump, faijpur road, yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.